हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज भाजीला काय बनवायचं तर हा सगळ्या गृहिणींपुढे पडलेला प्रश्न असतो. तर मी मार्केटमध्ये गेले आणि मला फ्रेश अशी अरबी भेटली, तर म्हणून मी आज अरबीचीच मसाला ग्रेव्हीवाली भाजी बनवत आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी कुकरमध्ये मी ही पाव किलो अरबी आहे, तर ती स स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि ती आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. तर मी त्यामध्ये पाणी घालून तीन शिट्ट्या केलेल्या आहेत. तर साधारणतः एक ग्लास पाणी घातलेलं आहे मी आणि आता आपल्याला त्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अरबी छान अशी शिजली गेलेली आहे. तीन शिट्ट्यांमध्येच खूप छान अशी मऊ सु शिजली गेली आहे. तर ती मी एका प्लेटमध्ये काढते, थंड करून घेते आणि नंतर आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. तर अगदी सहज त्याची साल निघून जाते. तर मी आता सगळ्या अरबीची साल काढून घेत आहे. बघू शकता त्याचे कट करून घेतलेले आहेत आणि छोटी असेल तर त्याचे दोन कट केलेले आहेत. त्यानंतर गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये घातलेला आहे तेल एक चमचा आणि त्यामध्ये आपल्याला ही अरबी फ्राय करून घ्यायची आहे. टेस्ट नसते तर आपण छान त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि मिरची पावडर घालून तर बघू शकता साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली अरबी छान अशी फ्राय करून झालेली आहे. तर ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि या पॅनमध्येच आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर ते उरलेलं तेल आणि त्याच्यामध्ये अजून मी दोन चमचे तेल गरम करत ठेवले. तोपर्यंत एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी दही घेतले, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा ही मिरची पावडर, चमचा गरम मसाला पावडर. तर ह्याचं आपल्याला एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर ते करत असताना मी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि त्याची अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी घातलेले आहेत हे दोन मोठ्या साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. ते आपल्याला तेलावर अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर घातलेले आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट परतवून झाली की नंतर आपल्याला घालायचे आहेत बारीक टोमॅटो आहेत जे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला अगदी तेल परतवून घ्यायचं आहे. तर ते परतत असतानाच त्यामध्ये मी हे कांदे घातलेले आहेत. तर हे शॅलट्सवाले कांदे आहेत, तर ते तुमच्याकडे असतील तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर घातलेले आहे एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी आपल्याला तेलावर परतवून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे आपण दह्यामध्ये आपण मसाला तयार करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला सगळे मसाले तेलावर परतवून घ्यायचे आहेत. तर एक दोन मिनिट मी हे मसाले सगळे छान असे तेलावर परतवून घेतलेले आहेत. तर अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. ते परतवत असतानाच त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर आता तेल बाजूला सुटायला लागले, आपला मसाला छान असा परतायला लागलेला आहे. त्यानंतर हे आपण फ्राय केलेले अरबीचे तुकडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर ते अगदी शेवटी आपण सगळा मसाला छान परतवून घेतल्यानंतर घालायचा आहे. त्यानंतर घातलेलं आहे पाणी. तर हे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि आता हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर ठेवलेलं आहे झाकण आणि आपल्याला एक साधारणतः पाच मिनटं आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपल्या भाजीला कलरही छान आलेला आहे आणि आपली भाजी बऱ्यापैकी रेडी होत आलेली आहे. तर आता ही भाजी तुम्ही अगदी तुम्हाला सुकी वगैरे ठेवायची असेल, अगदी पराठा चपाती व बरोबर वगैरे खायला तरी चालू शकतं, किंवा अशी ग्रेव्ही मग पातळ लपतपी कशा टाईप तुम्हाला हवी त्या टाईपमध्ये तुम्ही बनवू शकता. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मी चपाती आणि राईससोबतही सर्व केलेली आहे. तर ही मसाला अरबीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग असंच भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.